गेली तीस वर्ष पवार कुटुंबियांशी माझे निगडीत संबंध होते आणि आजही आहेत. परंतु आज अजितदादांच्या बाबतीत घडलेली दुर्दैवी घटना ही खूप मोठी घटना, म्हणजे आमच्यासारखा कार्यकर्ता हा पोरका झाल्यासारखं आणि झालोच आहोत आणि मनाकडे विश्वासही बसत नाहीत की अजितदादा आमच्यातून निघून गेलेत. गेली तीस वर्षाच्या माझ्या राजकारणात ज्यावेळीपासून राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाला त्यावेळेपासून पवार कुटुंबियांशी माझे असणारे संबंध, वेळोवेळी असणारे त्यांचा संपर्क आणि गेल्या तीन वर्षात तीन वर्षापूर्वी आदरणीय अजितदादा यांनी मला राष्ट्रवादी पदाचा जिल्हाध्यक्ष पदाचा जो कार्यभार मला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दिला, त्यानंतर दादांनी वेळोवेळी मला फार चांगलं मार्गदर्शन केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीत अजितदादांना फार एक प्रकारचं प्रेम होतं आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला नावाने हाक मारणारा नेता, सर्वसामान्यांचा नेता म्हणून त्याची ओळख होती. आज जी आमच्यात पोकळी निर्माण झाली आहे, आमच्यामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात पोकळी निर्माण झाली आहे, ती कदापि भरून न येण्यासारखी पोकळी आहे. आज एवढं दुःख होतंय की आमच्यातून आज अजितदादा निघून गेलेत ही कल्पनासुद्धा करवत नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सांगतो की की अजितदादांनी ज्यावेळी मला जिल्हाध्यक्षाचा कार्यभार दिला त्या दिवसापासून आज मितीपर्यंत प्र कित्येक वेळा मी त्यांच्या संपर्कात गेलो. काही लोकांची, सिंधुदुर्गातल्या लोकांची कामेसुद्धा त्यांच्याकडून करून दिली. आजही मला गेल्या वर्षी जो शिवाजी महाराजांच्या राजकोट किल्ल्यावरील पुतळ्याच्या बाबतीत जी घटना घडली त्यावेळी मला दादांनी एकच फोन केला, अभि काय केलं पाहिजे आपण? तर म्हटलं दादा एक तुमचा दौरा करून पाहणी करून जा आणि त्यानंतर आपण महाराष्ट्र राज्य सा शासन स्तरावरती त्याचं नियोजन करा. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता सिंधुदुर्गचा दौरा जाहीर केला आणि दुसऱ्या दिवशी विमानाने आले आणि माझ्या स्वतःच्या गाडीतून मी स्वतः गाडी चालवून त्यांना राजकोट किल्ल्यावर घेऊन गेलो आणि परत नेऊन सोडलं. अशा अनेक घटना त्यांच्यासोबत असणाऱ्या आज मनात येऊन फार दुःख होतं आहे.
आम्ही दुःखातच आहोत, परंतु पवार कुटुंबीय किती दुःखात असेल हे आपण आज सांगू शकत नाही. परमेश्वराने त्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ताकद देवो व आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा पूर्ण ताकदीने पु पुढे उभे राहण्याची परमेश्वराने ताकद देवो, एवढंच आज मी परमेश्वरचरणी सांगू शकतो. खूप फार फार दुःख होत आहे की आज आमच्यातून दादा निघून गेलेत. धन्यवाद.